नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar आणि तुम्हाला तुमच्या जन्मराशीनुसार काय साधे सोपे उपाय करून तुमच्या कामाधंद्यात प्रगती करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी ही माहिती कळून घेण्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे? हां, कळलं तुम्हाला. पहिली रास आहे मेष. या मंडळींनी त्यांच्या कामामध्ये आणि व्यवसाय वृद्धीसाठी आपल्या दुकानात, कार्यालयात किंवा ज्या ठिकाणी काम आपण करता त्या ठिकाणी लाल माठामध्ये पाणी भरून ठेवा. त्या माठामध्ये चांदीचा तुकडा किंवा तांब्याचा तुकडा टाकला तरी चालतो. वृषभ राशींच्या मंडळींनी व्यवसायाच्या ठिकाणी फिकट पिवळ्या रंगाचा वापर करावा. भिंतीवरती आरसा अशा प्रकारे लावावा की जाता येताना तुमचा लक्षात तो येणार नाही, परंतु आत आल्यानंतर जेव्हा तुम्ही स्पेशली बघाल तेव्हा तुम्हाला तुमचा चेहरा दिसेल, अशा पद्धतीने आडबाजूला तो लावावा. त्याचबरोबर हिरव्या रंगाची झाडी तुमच्या नजरेसमोर लावावी. मिथुन राशींच्या मंडळींनी व्यवसायाच्या स्थळी एखादं कुबेर रोप लावावं किंवा अशी झाडं लावावीत की जी सतत हिरवी राहतील, तुमच्या मनाला आनंद देतील. कर्क राशींच्या व्यक्तींनी पौर्णिमेला संध्याकाळी व्यवसायाच्या ठिकाणी गंगाजळामध्ये किंवा पाण्यामध्ये दूध टाकावं आणि फरशा पुसाव्यात किंवा सिंचन करावं आणि प्यायच्या पाण्यामध्ये रोज 2 तुळशीपत्र जरूर टाकावीत. सिंहराशींच्या व्यक्तींनी व्यवसाय वृद्धीसाठी शक्यतो पूर्वेकडे तोंड करून बसावं. त्याशिवाय मुख्य दरवाजाकडे डायरेक्ट दरवाजात तोंड होईल तुमचं अशा पद्धतीने बसू नये आणि पूर्व भिंतीला एक माणिक कपाळी असलेली सूर्याची प्रतिमा लावावी. कन्या राशींच्या मंडळींनी बुधवारी गाईला हिरवा चारा खाऊ घालावा आणि विष्णू मंदिरामध्ये थोडे हिरवे मूग अर्पण करावे. तूळ राशींच्या मंडळींनी 7 नारळ एका नव्या कोऱ्या लाल वस्त्रामध्ये पिशवीमध्ये बांधावेत, घ्यावेत, गुंडाळावेत आणि व्यवसायस्थळी एखाद्या कपाटात ठेवावेत आणि शक्यतो बसण्याची व्यवस्था ही पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख करावी. नंतर एक साधारण 7-8 दिवसांनी हे नारळ कोणत्याही मंदिरात नेऊन ठेवून यावेत. वृश्चिक राशींच्या व्यक्तींनी व्यवसायाच्या ठिकाणी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला वरच्या बाजूला कुंकवाने स्वस्तिक काढावीत. तसंच एक फ्लाइंग हॉर्स, उडता घोडा उत्तरेकडे तोंड करून आपल्या केबिनमध्ये कुठेही ठेवा. धनुराशींच्या मंडळींनी तिजोरीमध्ये पांढऱ्या चंदनाचं खोट ठेवावं आणि त्याची दर पौर्णिमेला पूजा करावी. त्याचबरोबर औदुंबराचं मूळ जरी तुम्ही तुमच्या पैशाच्या कपाटात ठेवलं तर त्याचा चांगला अनुभव येईल. मकर राशींच्या मंडळींनी शनिवारच्या दिवशी एखादा भिकारी किंवा कोणी याचक तुमच्या व्यवसायस्थळी आला तर त्याला विनमुख पाठवू नका. कार्यालयाच्या दरवाजावर यू आकाराने मुख्य दरवाजावरती तुम्ही घोड्याची नाल लावू शकता किंवा तुम्ही तुमच्या उजव्या हाताच्या मधल्या बोटात लोखंडाची अंगठी घाला. कुंभराशींच्या मंडळींनी शनिवारी मातीचा नवीन काळा घडा घ्या, त्यावर झाकण घाला, त्याच्यामध्ये काळे तीळ भरून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये पाणी भरून हे सर्व साहित्य गरजू व्यक्तीला दान करा. यासाठी वार वेळ कोणता नाही, कोणत्याही वेळेस करू शकता.
मीन राशींच्या मंडळींनी गुरुवारी आपल्या व्यवसाय स्थळात जे देवघर आपण ठेवतो त्यात कुठलंही एक पिवळ्या रंगाचं फूल ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते फळ एखाद्या याचकाला किंवा एखाद्या लहान मुलाला देऊन टाका. पांढरं चंदन मिळतं, त्याचं खोड तुम्ही पिवळ्या वस्त्रात बांधून आपल्या गल्ल्यात ठेवा. या छोट्या छोट्या उपायांनी तुमच्या व्यवसायामध्ये गती प्रगती होईल, याचा तुम्हाला चांगला अनुभव येईल आणि अनुभव आला तर मला जरूर कमेंट करून सांगा. यापूर्वी मी अनेक सारे उपाय तुम्हाला सांगितले आणि निश्चितच ते केल्यामुळे तुम्हाला फायदेही झाले असतील, तर तशा प्रकारच्या कमेंटही मला जरूर करा, म्हणजे मला वेगवेगळे व्हिडिओ बनवायला आणखीन हुरूप येईल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम. आणि हो, आलय माझ्या राशीला हा 12 राशींवर आधारित आपला चित्रपट ॲमेझॉन प्राईमवर आपल्याला नक्की पाहता येईल.